नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय चोराडे या मैदानामध्ये. त्या चोराडे मैदानामध्ये एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल असं मैदान चालू आहे. आणि त्या मैदानात तुम्ही बघताय जो बकासुरच्या दावणीतला जो महाराज नावाचा जो बैल आहे त्या बैलासोबत एक वासरू पळाले आणि त्या वासरानं असं महाराष्ट्राचं डोळ्याचं पारणं पेडले, एवढं स्पीडनं पळाले की नक्की चर्चा चालू आहे, सगळ्या महाराष्ट्रात चर्चा चालू आहे वासराची. नक्कीच त्यांचे जे आहेत त्यांना विचारूया नक्की वासरू कुठला आहे काय, सांगा दादा.
वासरू हे मायणीचं आहे. मायणी, गानवड, नेवरीन, सुपणे असं चार गावांच्या नावावर पळते वासरू हे.
गानवट.
हां.
कुणाच्या नावाने वगैरे काय?
विशाल शेठ माने, परत अमित पाटील सुपणे, योगेश सावंत आणि सरकार रूप नेवरी या नावानं पळते वासरू आत्ता.
हां हां. नक्कीच तुम्ही बघितलं कुठल्या खांदी पळतं आपला?
दोन्ही खांदी, दोन्ही खांदी हो.
दोन्ही खांदी पळतं. नक्कीच महाराज सोबत कसं नियोजन झालेलं आपल्या चांदच नाव ना?
चंद्या.
चंद्या, सॉरी चंद्या. चंद्याचं कसं नियोजन झालेलं?
नियोजन म्हणजे आपलं जे नियोजन करताय प्रथमेश मामाने म्हणून, परत ही योगेश भाऊ असतील, ही बाळूभाऊ असतील, परत अमित पाटील असतील स्वप्न्याचे.
हम्म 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 हां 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 हां.
ही नियोजन आपलं सहज रात्री अचानक नव्हतं, म्हणजे पळायचं का असं नियोजन नव्हतं, पण आता बकासूरचं नियोजन केलेलं इथं त्यांनी.
बर बर हां हां बर हां बर
मग त्यांना सांगितलं आपलं महाराज पण घेऊन या, पळू आपण नाही का उद्या.
हां बर बर हां हां हां.
तर म्हणलं ठीक आहे, म्हणलं येतो घेऊन पळू आपण. अशा हिशोबावर आम्ही केलेलं नियोजन हे.
एक परफेक्टच नियोजन म्हणावं लागेल चंद्याचं.
हा नियोजन म्हणजे आता गेली 1.5-2 महिने झालं आणून याला.
बर हां.
याच्या हे वासरू जालन्याच्या पलीकडून आणले, जवळजवळ 550-600 किलोमीटरवरून आणलेलं वासरू आहे.
कुठून घेतलाय वगैरे? म्हणजे तिकडून आणले? शपथ, एवढा लांबून.
हा हा आणून याला आता 2 महिने झालं बघा.
हां.
2 महिन्यात मला वाटतं आणल्याच्या दुसऱ्या दिवशी ते म्हणजे पहिलंच मैदान घेतलं त्यावेळी गाडी फॉल झाली पहिलंच मैदान.
बर बर हां.
त्यावेळी आम्हाला असं वाटलं जरा पहिलंच मैदान कुठलं, जयराम स्वामी वडगाव.
कुठल्या मैदानामध्ये पळालं होतं? वडगावला.
हां, पहिलंच मैदान हां फेल गेलं.
जयराम स्वामी वडगाव इथेच पळालेलं. हां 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 हां
तिथं जरा आम्हाला वाटलं यायला काहीतरी आपलं फसतंय काय.
हां.
त्याच्यानंतर अजून तरी काही एक 10 मैदान केली असतील, त्यातली 9 मैदान फायनल नाही.
बर हां.
हा सगळ्या मोठ्या बैलात म्हणजे उर्मिलाताईंचा अर्जुन,
बर बर. त्याच्यासोबत सुद्धा हा पळालाय तो एकदा पळालाय, बघितलंय, फायनलला राहिलेला आहे तो.
हा 2 मैदान लास्टचे जे फायनल आहे ते अर्जुन बरंच आहे.
आणि मी बघितलंय, मी बघितलंय या बैलाचा पळ बघितलाय मी, व्हिडिओज करत होतो गटाचे, सेमीचे, म्हणजे जे कुठले कुठले बैल पळतात, परंतु अर्जुन सोबत मी पळताना बघितलं या बैलाला आणि नंबरमध्ये उतरले ते वासरू.
हा हो,
आणि नक्कीच कुठल्या खांदी पळतो?
दोन्ही खांदे,
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदे. अर्जुन बरं त्या दिवशी 2 फेर डावीनं उजवीनं काढलं पहिल्यांदा, परत परत डावीनं काढला एक.
हां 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 होय, नक्कीच.
हां.
काय वाटतंय, काय वासरामध्ये काय असं धमक आहे?
धमक म्हणजे काय आहे, ज्यावेळी गाड्या सुटत्यात त्यावेळी अर्ध्यापर्यंत गाड्यात गाड्या घेतो.
हा, गाड्यात गाड्या घेतोय. बर, तिथनं नंतर ना
हा, गाड्यात गाड्या, पण अर्ध्यातनं पुढचा हिस्सा वासरू घेतं आपलं, म्हणजे चांगलंच.
म्हणजे स्पीड घेतोय.
हो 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 हो, अर्ध्यातून.
वा, बर बर.
आता पण तसंच झालं.
आता बघितलाय मी सेमी, बघितलाय मी आता.
बघा तुम्ही सेमी बघा तुम्ही.
असं वाटत होतं कारण की टॉपचा सेमी होता ते बरं का तो.
हा तर हो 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 हो.
त्या सेमीला टॉपचे रती मारत होते, परंतु वाटलं असेल की वाटत होतं की आईला नाही वासरू नाही वासरू, पण वडली गाडी महाराजांना दोघांनी.
नाही, निकालात वासरू जातच जात.
हम्म हम्म
महाराज पण आता कच्चा नाही ना. महाराज पण आता मला वाटतं जवळजवळ बकासूरच्या पावलावर पाऊल ठेवायलाच लागलाय.
हम्म.
चांगला म्हणजे चांगलाच पळतोय आता. बकासूरच्या आशीर्वादानं आपलं त्याचं एक म्हणजे एक नंबरातच पळतोय आता महाराज.
नक्कीच काय अपेक्षा असतील या वासरूकडून?
झाल्या आपल्या अपेक्षा पूर्ण.
इच्छा पूर्ण झाली, बस गुलाल पाहिजे फक्त, बाकी काय नाही मालक आपल्या बैलाला.
झाली झाली इच्छा सगळ्या पूर्ण. गुलाल म्हणजे सांगायचं असं की याचा जो यांचे मालक आहेत विशाल शेठ माने म्हणून, ह्यांनी एक विश्वास दिला, विश्वासावर आमचे वासरं म्हणजे आम्ही बोलल्यावर एक विश्वास ठेवून वासरं घ्यायला लावलेले आम्ही.
हम्म. बर, हा, बर बर बर. हा, हम्म हम्म.
दोन वासरं, याच्याबरोबर गोल्या म्हणून एक वासरू आहे.
हा, गोल्याबाई.
हा, ते पण आपलंच वासरू आहे.
हा हा, म्हणजे गोल्याबाई हे तुमचंच वासरू आहे.
हा,
सकाळी मला वाटत होतं बकासूर सोबत ते पळणार आहे, परंतु हा बघितला.
नाही, ते अचानक थोडं इंजुर्ड आहे.
बर, हा,
त्या दिवशी घरात उड्या मारताना थोडं त्याला लागले, चमकलंय.
बर बर. हा हा, हा व्यवस्थित आहे ना? हा हा हा,
व्यवस्थित आहे, त्याला काय झालेलं नाही म्हणून बांधून ठेवलं. एक 10-12 दिवस ठेवायचा, बांधून काढायचा.
ठीक आहे, ठीक.
तर विश्वासावर ही वासरं घेतलेली आणि मला वाटतं गोल्या पहिल्यांदा गोल्या घेतला आम्ही.
हा, बर, गोल्या घेतला. हा.
गोल्यानं सलग 8 मैदान फायनलला राहिला, सलग एकदाही मार नाही खाल्ला.
हम्म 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 हम्म.
त्याच्यानंतर गोल्याला जरा बांधून ठेवलं आणि ह्याला घेऊन आलो.
बर, हा,
ह्याला पण काढला. ह्यानं एखादं दोन मैदान असं मार खाल्ला असेल, ह्यानं एक 10 एक मैदान केले असतील नाही तर हा पण गोल्यात कंटिन्यू राहिलेला आहे.
बर. हा हा हा.
हां.
कंटिन्यू गुलाब वासरू दिसते तुम्हाला.
हो
चंद्या नावाचं वासरू आहे, संबंध महाराष्ट्रामध्ये आता टॉपच्या बैलांच्या मध्ये पळतोय आणि गुलाल ह्या 100% मिळतोय.
हो.
आणि नक्कीच तुम्ही बघितलं तुमचा आणखीन तुमचं नाव संबंध महाराष्ट्रात या वासराने करावं. किती महिन्याचं वासरू आहे?
साधारण असेल बघा 17-18 महिने, आम्हाला वाटतं 17, तर शिंग वगैरे जरा मोठे आहेत, जरा असेल एक 16-17 महिने असेल.
हा,
आम्हाला पण काय माहीत नाही एवढं.
हम्म. ठीक आहे, चालतंय. तुमचा पुरेसा वेळ आम्हाला दिला आणि महाराज आणि चंद्या ही जोडी फायनलसाठी पात्र झाले. दादा, खूप साऱ्या शुभेच्छा या जोडीला.
धन्यवाद.